मंडळी, मोहक सुगंधासाठी अनेक जण मोगरा हा आपल्या घरात लावत असतात. मोगऱ्याचे रोप नर्सरीतून आणलं जातं, त्यावेळेस त्याला भरपूर असा सुगंध असतो, भरपूर असे फुलं देखील येत असतात. पण ज्यावेळी आपण तेच झाड घरी आणतो, त्याला लावतो, त्यावेळी मात्र त्याला फुलं येणं बंद होतात. त्याचं नेमकं काय कारण असतं हे आपल्याला अजूनही माहीत नसतं किंवा अचूक असं कारण माहीत नसतं. पण त्या झाडाची जर आपण योग्य प्रकारे काळजी घेतली तर त्याला भरभरून पुन्हा फुलं येण्यास देखील म- मदत होत असते. मोगरा हे खास तर उन्हाळ्यात पानोपानी बहरून फुलणारं असं सुगंधी फूल आहे. मात्र काही कारणांमुळे मोगरा हा बहरायचा अचानक थांबत असतो आणि ऐन बहराच्या मोसमात असं घडल्याने मात्र आपण देखील गोंधळून जात असतो. त्याचप्रमाणे मंडळी, खूप जणांचं मोगऱ्याचे झाड मात्र फुलतच नाही. त्यातील कळ्या जरी तयार झाल्या त्या मात्र गळून पडत असतात, फुलं तर येतच नाही आणि झाड देखील हिरवं देखील बहरत नसतं. कारण त्या झाडाला फुलण्यासाठी जे काही लागणारं पोषक घटक असतं ते मात्र त्याला योग्य त्यावेळेस मिळत नसतं. सो आज मी त्याविषयी सांगणार आहे. सो असं जे काही ब्लूमिंग बूस्टर आहे, जे केमिकल नाही, महागडं देखील नाही आणि किचनमधून आपल्याला लगेच मिळणार आहे. सो हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, मी राजश्री पाटील स्वागत करते आपल्या मराठी यूट्यूब गार्डनिंग चॅनलमध्ये. मंडळी, नेहमीप्रमाणे केमिकल विरहित घरगुती खत देऊन आपण आजच्या व्हिडिओची सुरुवात करणार आहोत. सो मंडळी, तुम्ही देखील केमिकल फर्टिलायझर वापरून किंवा महागडी खतं देऊन थकला असाल तर मात्र आता हे सुपरफूड देऊन नक्कीच हा देखील एक एक्सपेरिमेंट ट्राय करून बघा.
मंडळी, लास्ट टाइमचा हा माझ्या मोगऱ्यावरील बहर आहे. गेले एक ते दीड महिने माझ्याही
मोगऱ्याला एकही फूल आलेलं नाही आणि फक्त आता एक साध्या पाण्याने पंधरा दिवसामध्ये यावर मी पुन्हा कळ्या तयार करून घेणार आहे. सो आज आपण जे काही लिक्विड फर्टिलायझर वापरणार आहोत ते अगदी रोजच्या किचन वेस्टमधून टाकाऊ आपण जे काही अगदी इझिली टाकून देत असतो तेच आज आपण वापरणार आहोत. सो मंडळी, महत्त्वाचं म्हणजे सूर्यप्रकाशाची गरज असते आणि याचा जो सीझन असतो तो तर खास उन्हाळ्याचा असतो. सो उन्हाळ्यामध्ये माझ्या मोगऱ्याने मला भरभरून असे फुलं दिलेले होते, पण मात्र पुन्हा आणखी एक दोन महिन्यामध्ये याचा बहरण्याचा काळ हा येणारच आहे. सो त्यावेळेस त्याच्यासाठी त्याला रेडी करणं आता हे गरजेचं होतं. सो सध्याची कंडिशन ही आहे, जी ग्रोथ आहे ती अतिशय स्लो झालेली आहे. सो आज आपण जे काही लिक्विड फर्टिलायझर झाडाला या देऊन घेणार आहोत, सो त्यामध्ये आपण मटकीच्या पाण्याचा वापर करून घेणार आहोत. सो मोगऱ्यासाठी खतासारखं हे पाणी काम करत असतं. त्यात कुठले पोषक घटक आहे आणि त्याचा वापर कसा करायचा ते अगदी थोडक्यात पाहूया. मंडळी, मटकीची उसळ किंवा मटकीची भाजी तर सर्रासपणे आपण हा आपल्या घरात नेहमी करत असतो. सो त्यासाठी ही मटकी तर नेहमी पाण्यात भिजत घालत असतो. सो मटकीचं भिजत घातलेलं हे पाणी झाडांसाठी एकदम नैसर्गिक पोषकयुक्त असं हे खत आहे, कारण त्यामध्ये प्रोटीन आहे, अमायनो ॲसिड आहे, मायक्रोन्युट्रियंट्स आणि भरपूर असे विटॅमिन्सने भरलेलं असतं. सो अमिनो ॲसिड हे काय काम करत असतं? मटकी भिजत घातलेल्या पाण्यामध्ये अमिनो ॲसिड असतो, जे झाडांच्या पेशींची वाढ आणि नवीन फुलांच्या कळ्या तयार करण्यास भरपूर अशी मदत करत असतो. त्याचप्रमाणे यामध्ये नायट्रोजन असतो, जो पानांचा रंग छान प्रकारे हिरवागार ठेवत असतो. त्याचप्रमाणे नायट्रोजन क्लोरोफिल देखील वाढवतो, त्यामुळे झाडावर कळी ही तयार होण्याचा जो काही स्पीड असतो तो देखील त्याने वाढत असतो. सो या ठिकाणी मी जी काही मटकी आहे ती पाण्यामध्ये भिजत घालत आहे आणि त्यासोबत हे पाणी कसं युक्त पोषकयुक्त आहे ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. त्यानंतर सेकंड थिंग म्हणजे यामध्ये या पाण्यामध्ये फॉस्फरस असतो, जे फूल आणि रूट्सची ग्रोथ वाढवत असतो. त्याचप्रमाणे झाडाच्या एनर्जी क्रिएट जी प्रोसेस असते, म्हणजे फोटोसिंथेसिसची जी काही महत्त्वाची प्रोसेस असते ती करण्याचं जे काही काम आहे हे पाणी करत असतं. त्यानंतर या पाण्यामध्ये पोटॅशियम देखील असतो, जी फुलांची रंगत आणि दीर्घकाळ टिकणं यासाठी मदत करत असतो. झाडाला रोगप्रतिकारशक्ती देखील देत असतो. सो भरपूर सारे असे विटामिन्स असतात, ज्यामध्ये vitamin B complex, vitamin C झाडांच्या मेटाबॉलिझमसाठी उपयुक्त असतात. सो रूट्स देखील स्ट्रॉंग बनवित असतात. त्यानंतर वॉटर ॲब्सॉर्प्शनची जी काही कॅपॅसिटी असते ती इन्क्रीज करण्याचं काम हे पाणी करत असतं.
सो मंडळी, यासोबतच यामध्ये भरपूर असे मायक्रोन्यूट्रिएंट असतात, जसे की आयरन असो, मॅग्नेशियम असो, झिंक असो, मॅग्नीज असो.
आणि फुलांचा आकार, रंग आणि सुवास देखील सुधारण्यास मदत होत असते. त्याचप्रमाणे क्लोरोफिल आणि एन्झाईम तयार होण्यासाठी देखील हे पाणी आवश्यक आहे. सो याला थोडी सायंटिफिकली जोड म्हणून Journal of Plant Nutrition two thousand eighteen यामध्ये sprouted pulses of water and amino acid and नायट्रोजनची जी काही लेवल जास्त असल्याचे हे देखील त्यामध्ये प्रूव्ह केलं गेलेलं आहे. त्यामुळे फ्लावरिंग प्लांट्समध्ये कळ्या आणि फुलांची लक्षणीय वाढ होत असते. म्हणून डाळींचं, तांदूळचं किंवा अशा प्रकारे मोड आलेल्या कडधान्यांचं पाणी हे झाडांसाठी बेस्ट आहे, हे सायंटिफिकली देखील प्रूव्ह करण्यात आलेलं आहे. सो मंडळी, हे पाणी तयार करण्याची पद्धत अतिशय सोपी आहे. मटकी आपण आठ ते दहा तास पाण्यात भिजवायची आहे. त्यानंतर हे पाणी गाळून आपण याला वापरू शकतो किंवा एक दिवसासाठी तुम्ही गाळल्यानंतर हे पाणी फर्मेंटेशनसाठी देखील ठेवू शकता, ज्यामुळे त्यामध्ये एन्झाईमची जी काही संख्या आहे ती इन्क्रीज होण्यास देखील मदत होत असते. जर तुम्ही हे पाणी उन्हाळ्यात वापरत असाल तर फर्मेंटेशन कमी करा, कारण गरमीमुळे ते पटकन खराब होत असतं. सो मटकी पाण्यासोबत नेहमी आता या ठिकाणी थोडं वातावरण थंड असल्यामुळे या पाण्याचा कुठल्याही प्रकारचा वास किंवा यावर कुठल्याही प्रकारचं पांढरा फेस देखील जमा झालेला नाही आहे. सो या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की पाण्याचा रंग देखील या ठिकाणी चेंज झालेला आहे. सो मी हे पाणी फर्मेंट न करता डायरेक्टच यूज करून घेणार आहे, पण हे पाणी यूज करण्याआधी आपल्याला त्याला डायल्यूट करून घ्यायचं आहे.
मंडळी, नेहमी हे पाणी झाडाला देताना एकाच दोन अशा भागात डायल्यूट करून घ्यायचे आहे. सो आता या ठिकाणी एवढ्या क्वांटिटीमध्ये मला लिक्विड फर्टिलायझर मिळालेलं होतं. सो यामध्ये मी याच्या डबल क्वांटिटीमध्ये प्लेन वॉटर मिक्स करून याला डायल्यूट करून घेणार आहे. सो या पाण्याचा जर तुम्हाला झाडांवर स्प्रे करायचा असेल किंवा पानांवर स्प्रे करायचा असेल, सो यामध्ये याच्या चौपट म्हणजे चार पट प्लेन वॉटर मिक्स करून तुम्ही याचा स्प्रे झाडांवर करू शकता. पण मात्र या पाण्याचा वापर रोज न करता पंधरा दिवसातून एकदा करायचा. रोज जर आपण हे पाणी वापरलं तर याने रूट्स देखील कुजतात आणि पानांवर स्प्रे करायचा असल्यास तो एकास चार या प्रमाणात तुम्ही डायल्यूट करू शकता. या ठिकाणी सर्वात महत्त्वाची प्रो टिप, जर तुमच्या पाण्याचा वास येत असेल फर्मेंट झाल्यानंतर, सो या ठिकाणी तुम्ही चिमूटभर हळदीचा वापर करू शकता. या पाण्यात हळद मिक्स केल्यामुळे फंगल इन्फेक्शन कमी होण्यास मदत होत असते. सो मंडळी, या पाण्यातल्या अमायनो ॲसिड जे असतं ते पानांचा म्हणजे लीव्सचा रंग डार्क करत असतात आणि फोटोसिंथेसिसची जी काही प्रोसेस आहे ती देखील त्याने वाढत असते. सो याचा वापर फक्त मोगऱ्याच्या झाडासाठी नाही, तर तुम्ही गुलाब असो, शेवंती असो, जाईजुई असो, तुळस असो, जास्वंदी असो यांसाठी देखील फायदेशीर आहे. सो पाणी फर्मंट केल्यानंतर जर वास आला तर त्यामध्ये तुम्ही लिंबाचा रस किंवा चिमूटभर हळदीचा वापर करू शकतात आणि त्याचा झाडांनाही फायदा होणार आहे आणि वास देखील कमी होणार आहे. सो मंडळी, अशा प्रकारे मी या ठिकाणी हळदीचा वापर करून जे काही तयार झालेलं लिक्विड फर्टिलायझर किंवा जे काही सुपर फूड होतं ते या ठिकाणी मोगऱ्याच्या झाडाला देऊन घेतलेलं होतं. त्यानंतर पुन्हा अजून लाईट म्हणजे याला डायल्यूट करून याचा मी सो मंडळी, आज आपण मटकी पाण्याचं गुपित ऐकलं, पण खरं गुपित आहे झाडांना रोजचा थोडासा वेळ, थोडंसं लक्ष, थोडंसं घरचं खत. आणि हो, ही गोष्ट फक्त खताची नाही तर ही आहे आपली निसर्गाशी मैत्री करण्याची. आजपासून तुम्ही देखील मोगऱ्याची ही मैत्री नक्की सुरू करा आणि जर तुम्हालाही तुमची बाग बहरवायची असेल तर मात्र हा व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या गार्डनर फ्रेंड्स किंवा प्लांट्स लवर मित्रांना देखील नक्की शेअर करा आणि या गार्डनिंग जर्नीमध्ये देखील नक्कीच पार्टिसिपेट व्हा. सो मंडळी, आपली A to Z alphabetical green journey start झालेली आहे आणि त्यामध्ये देखील मी असेच हटके हॅक्स तुमच्याशी शेअर करत आहे. सो अजूनही तुम्ही ते व्हिडिओ पाहिले नसतील तर नक्कीच त्या व्हिडिओंना देखील भेट द्या. सो मंडळी, आजचा हा व्हिडिओ आणि व्हिडिओत दिलेली माहिती तुम्हाला थोडी जरी हेल्पफुल ठरली असेल तर मात्र व्हिडिओला एक लाईक करायला अजिबात कंजूसी करू नका. आणि हो, अजूनही तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब बटन प्रेस करून त्यासमोरील बेल आयकॉन प्रेस करून ऑलचं ऑप्शन सिलेक्ट करा, जेणेकरून येणाऱ्या लॉंग आणि शॉर्ट दोन्ही व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. शॉर्ट व्हिडिओ थ्रू देखील मी छोट्या छोट्या गार्डनिंगच्या टिप्स तुमच्यापर्यंत पोहोचवत असते. आणि हो मंडळी, जर तुम्हाला प्लांट्स रिगार्डिंग किंवा कुठल्याही क्वेरीज असतील तर नक्कीच मला इंस्टाग्रामला देखील फॉलो करू शकतात आणि त्या ठिकाणी तुम्ही डी एम करू शकतात. सो बरेच जण मला त्या ठिकाणी डी एम करत असतात. सो नक्की मला इंस्टाग्रामला देखील फॉलो करायला अजिबात विसरू नका.
चला तर मग मंडळी, आजचा हा मटकीचा पाण्याचा लिक्विड फर्टिलायझरचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये मात्र नक्कीच लिहा. आणि आजपासून मात्र हे पाणी जे तुम्ही किचन वेस्ट म्हणून टाकून देत होता ते आजपासून टाकून न देता त्याचा वापर अशा प्रकारे खत म्हणून तुम्ही झाडांना करून बघा आणि त्याचा रिझल्ट काय आला आहे ते देखील कमेंट सेक्शनमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन आणि माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मात्र तुमची आणि तुमच्या झाडांची देखील काळजी घ्या. So take care and bye friend, happy gardening.